नमस्कार साहेब, स्वागत आहे तुमचं किसान फोर्समध्ये. तर आपले साहेब उमरग्यावरनं आले होते. आपले 3 HPची मशीन घेतली होती त्यांनी कोळप्याची. तर त्यांनी इंस्टाग्रामवरनं आपले व्हिडिओ बघून आपले दोन मशीन बुक केले, त्यांनी घेऊन चालले होते. त्यांना विचारू आपल्या मशीनची क्वालिटी आणि सर्व्हिस कशी वाटली. जरा सांगा.
श्री विद्याधर मुरलीधर सांगवे, मुक्काम पोस्ट नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. किसान ॲग्रोटेक किसान फोर्समध्ये कोळपे यंत्र घेतलेलं आहे. Two two two
3
Two stroke.
फोर्सचं, to फोर्सचं यंत्र 30,000 रुपयाला. यंत्र व्यवस्थित चालवून बघितलं, पसंत पडलेलं आहे.
दोन खरेदी केलं.
हा, दोन खरेदी केलेला आहे.
झालं का आप्पा?
आपलं ते पाण्यात.